हाय, हॅलो, नमस्कार. प्रिया पारकर Hitguj तुमचं खूप मनापासून स्वागत करते. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांचीच एनर्जी काही एकदम काय म्हणतात ना अफाट होती. त्याच्यानंतर त्यामुळे सगळे कार्यक्रम छान झाले. लहान मुलांनी तर स्पर्धेत भाग घेतलाच, पण आम्ही सगळेजण लेडीज जेंट्स यांना पण सगळ्यांना कंपल्सरी गेम खेळायला लावले. त्याच्यानंतर सत्यनारायणची पूजा, सत्यनारायणच्या पूजेचा प्रसाद पण खूपच छान झाला होता. आमचेच बिल्डिंगमध्ये एक कदम दादा आहेत, त्यांचं कॅटरिंगचं आहे, त्यांनीच तो आम्हाला प्रसाद करून दिला होता. पण खूप मस्त प्रसाद झाला तो. त्याच्यानंतर पूजा आणि दिवसभराचे तर कार्यक्रम छान झालेच. तुम्ही ते सगळे व्हिडिओ बघा, तुम्हाला नक्की कळेल की किती काय आम्ही मस्त एन्जॉय केलं आहे ते. आणि नंतर रात्री जेवणाचा कार्यक्रम होता. त्याच्यानंतर जेवणाला तर काय म्हणतात ना, चारशे पाचशे लोक जेवून गेले. खूप बरकत होती जेवणाच्या बाबतीत मी म्हणेन, कारण भरपूर जण जेवून गेले तरी अन्न उरलं होतं. मग आम्ही आपलं सगळ्यांना परत फोन करून बोलवून घेतलं आणि दिलं. तर हे सगळं म्हणजे मी एवढं सांगते का, तर काय म्हणतो ना आपण की पॉझिटिव्ह एनर्जी किंवा एखादा काही आपल्याकडे प्रोग्राम आहे आणि तो छान सक्सेसफुली होण्यासाठी आपल्या सगळ्यांची जी इच्छा असते, ते एक बळ असतं ना, ते हे आमच्या प्रोग्राममधून काल आम्हाला दिसून आलं की नाही खरंच आहे हे, की पॉझिटिव्ह राहा आणि कुठल्याही गोष्ट व्यवस्थित करा की त्याच्यात छान यश हे मी तर म्हणते डबल यश मिळतं. आणि तसं हे काल आमचं प्रोग्रामचं झालं की आम्हाला या प्रोग्रामच्या पाठून सगळ्यांनाच रहिवाशांना आमच्या बिल्डिंगमधल्या अगदी डबल एनर्जी मिळाली आणि डबल समाधान मिळालं. कुठेच काही कोण नाराज झालं नाही आणि सगळेच जण एकमेक, मी तर म्हणेन सगळेच जण प्रकर्षाने काळजी घेत होते की प्रोग्राम प्रोग्राम आपला छान झाला पाहिजे, कोणी नाराज नाही होता कामा. आणि त्यामुळे सगळेजण एकमेकांना सांभाळून छान प्रोग्राम केला. ज्याचा हा जो व्हिडिओ दाखवणार आहे त्याच्या माध्यमातून आपण ही आज थोडीशी चर्चा पण करूया. चला आता बघूया पुढचे एक एक व्हिडिओ. उद्या आमच्या बिल्डिंगमध्ये सत्यनारायणची पूजा आहे, तर त्याच्यासाठी लहान मुलांना स्पोर्ट्स आणि काही स्टेज परफॉर्मन्स ठेवलेत. त्याचं हे गिफ्ट रॅपिंग चालू आहे आणि पूर्ण बिल्डिंगमध्ये एक वेगळा उत्साह संचारलेला दिसतोय. गिफ्ट रॅप करून ह्याच्यात ठेवलेत सगळे. आणि इकडे आम्ही छोले आहे भाजीमध्ये, तर हे छोले सगळे असे भिजत घालून ठेवले. हे दोन स्टीलचे पिंप आहेत, त्याच्यात छोले पि घर घरातच भिजत घालून ठेवले. एक वेगळा उत्साह असतो ना बिल्डिंगमध्ये आपल्या पूजा असली की. चला आता चालली आहे मी झोपायला आणि आपण भेटूया उद्या सकाळी. काल किती खाली होते पिंपामध्ये खाली एकदम छोले, आज बघा कसे आता हे सकाळी वरती आलेत, एकदम भरगच्च भरलेत.
छोले की कमाल. सकाळपासून सगळ्यांची धावपळ चालू झाली आहे बघा. ज्याला जे काम येतंय तो करत होता. अर्थात आमचा स्वीपर आणि वॉचमन तर मदत करतच होते, पण उत्साही आमचे बिल्डिंगचे रहिवास रहिवासी स्वतः आपण बघा कसे हातात झाडू घेऊन कामं करतायत.
नाही, मागे तिथे नको, मागे जाऊ. इथे ह्या लाईन मध्येच घेऊन ये. ह्याच लाईन मध्ये घे. मागे येऊन घे.
ये अभी थोड़ा टाइट करेंगे ना.
हा.
आमच्या बिल्डिंगमधला मयूर दादा आम्हाला रांगोळीचं डिझाईन काढून देतोय आणि मग त्याच्या पुढे हे बघा सगळ्या कलाकार मंडळी उतरल्या आहेत खाली आणि अगदी हौशेने सगळेजण मिळून रंग भरतायत.
हवेने पसरते.
एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. गाणं म्हणा रे, गाणं म्हणा तुम्ही लोक ते. माझा नवरा पण काम करतोय, ते टिपलं पाहिजे ना. मस्त एकदम झकास.
आता हे ना सागर आपलं फ्रीजमध्ये टाकून.
दोघींनी फुलांच्या माळा ओवायला सुरुवात केली आणि नंतर किती जणी जमल्या बघा.
मॅक्सिमम नावं टाका की जो काय होणार, तुम्ही लोक जेव्हा बघणार ना, अरे बोर्ड एवढा बनलाय,
हे बघा सगळ्यांना समोसा मिळाला आहे, याचा प्रूफ आहे. बाजू बाबू, सगळ्यांना समोसा मिळाला, ज्यांनी खाल्ला नाही त्याचा आमचा दोष नाही.
Okay, five minutes will be given to you. You have to memorize all the, all not, but possible जितना हो सकता है उतने वर्ड्स तुम लोग को याद रखना है. कैसे भी कैसे भी स्पेलिंग नहीं, स्पेलिंग मैटर नहीं करती. जैसे मैंने बताया, अगर if word is given socialize, okay, तो एक स्पेल कैसे कर सकते हैं, जेड ई लास्ट वाला और एस ई भी चलता है. स्पेलिंग कंसिडर नहीं करेंगे हम लोग, नाम आपको सिर्फ वो वर्ड्स मेमोरी मेमोराइज करने हैं. So there are only thirty words, okay? So we will reduce the time. Is that okay to you? Three minutes, okay? So now we are going to start. One, two, three, start.
One two three start. Devansh पहिला, अमिता दुसरी आणि तस्मया तिसरी. Clap, very good. अरे काय तुम्ही पप्पा लोक अशी. अरे गो म्हटलं की पळायचंय.
Two, three, two, three, go.
Well done, well done boys, well done.
बॉईजच्या दुसऱ्या ग्रुपला तर इतकी धमाल आली. अ, प्रशांत आहे तो आमचा एकदम खोडकर आहे बिल्डिंगमधला, तर तो ना बटाटे फेकत होता, त्यामुळे ही लोकं तीनच्या ऐवजी चार चार बटाटे गोळा करत होते, प्लस दुसऱ्यांच्या लाईनीतले गोळा करत होते. आणि आमचा sweeper पहिला आला याच्यात.
Kanan, Kanan Kanan पहिला, दिनेश. कनन क्या बात है, क्लॅप.
आठ सव्वा आठपासूनच खाली उतरली आहे म्हणताना दुपारी हॉटेलमध्ये जेवण करायला आलो आहे. जेवण बनवायची तयारी चालू आहे. अभिजित आणि निधी हे सुंदर जोडपं पूजेला बसलं आणि आमच्या शेळकेताई त्यांची तिची ओटी भरतायत आणि मग, अ, गाठ मारली त्यांनी आणि मग पूजेला सुरुवात होती.
चिंता कृष्ण लवलाही म्हणे पाही विठ्ठल कृष्ण लवलाही म्हणे
भल्या मोठ्या समुद्रात छोटीशी होडी, भल्या मोठ्या समुद्रात छोटीशी होडी, सिद्धीची आणि माझी सुंदर जोडी.
व्हेरी गुड, क्या बात, क्या बात,
सासर माझं प्रेमळ, पंचरत्न सोसायटी आमची हौशी. अभिजित रावांचं नाव घेते सत्यनारायण पूजेच्या दिवशी.
क्या बात, क्या बात, मस्त. हळदी कुंकासाठी आम्ही हे स्टीलचे डबे आणलेत आणि ही अशी तयारी करून ठेवली हळदी कुंकाची.
राम कृष्ण हरी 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 जय जय राम कृष्ण हरी.
माता हो उभारिला हात, जगे जाणवली माता हो. जय जय ठोपार कुमार, जय जय ठोपार कुमार, जय जय ठोपार कुमार, ठोपार ठोपार ठोपार. माता हो उभारिला हात, जगे जाणवली माता हो.
चिराग जेवतोय हा, आम्ही मामाला बघितलंय आम्ही. हो, दे दे दे.
Bye.
Bye, thank you for coming. खूप टेस्टी आणि मस्त जेवण आहे. मी काही अजून जेवली नाही आहे, पण सगळेजण सांगतायत की एकदम टेस्टी आहे जेवण.